आता पुढची बातमी. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे यांच्यात युती होणार का? प्रश्न एक, मात्र दोन ठाकरेंकडून दोन वेगवेगळी उत्तरं मिळताना दिसत आहेत. राज आता सोबत आहे अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी सामना वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत दिली आहे. मुलाखतीचा टीजर समोर आलाय. तर युतीच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर बघू अशी प्रतिक्रिया राज ठाकरेंनी इगतपुरीतल्या मेळाव्यात कार्यकर्त्यांशी बोलताना दिली होती. त्यामुळे एकाला युती हवी आणि दुसऱ्याला नकोय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंच्या एकीकडे मुलाखतीचा टीजर आल्यावर पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलेलं असतानाच तिकडे इगतपुरीमधल्या शिबिरात राज ठाकरेंनी मात्र थेट बोलणं टाळलेलं आहे आणि युतीचं निवडणूक आल्यावर पाहू असं म्हणत त्यांनी युतीचा सस्पेन्स कायम ठेवलाय.
महाराष्ट्राच्या राजकारणातले ठाकरी वारे जे आहेत ते काही हटत नाहीत, ते काही थंड पडत नाहीत.
सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
तर कालच्या बैठकीत raj thackeray युतीबद्दल नेमकं काय म्हणाले होते ते पाहूया. मराठीचा विजय मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता. विजय मेळाव्याचा राजकारणाशी काही संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत युती संदर्भातला निर्णय घेऊ असं म्हणतात raj thackeray. तिकडे nashikमध्ये इगतपुरीत मनसेचं शिबिर पार पडतंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, पालिका निवडणुका आणि उद्धव ठाकरेंसोबतची संभाव्य युती या सर्व विषयांवर शिबिरात चर्चा करण्यात आली आहे. मात्र नेते आणि पदाधिकाऱ्यांना आगामी निवडणुकीच्या कामासंदर्भात मार्गदर्शन करताना राज ठाकरेंनी युतीबाबत भाष्य करणंच टाळलंय. मतदार याद्यांवर काम करा, युती संदर्भातला निर्णय योग्य वेळी घेऊ असंही raj thackeray म्हणाले. एकीकडे ठाकरेंची शिवसेना युतीसाठी आशावादी असताना राज ठाकरेंच्या वेट अँड वॉचच्या भूमिकेमुळे मात्र युतीबाबत सस्पेन्स कायम राहिलाय.